हाय, नमस्कार सगळ्यांना. तर तुम्हाला तर माहितीच आहे, मम्मीच्या व्हिडिओत सांगितलं की आज आपल्याला जायचं बस्ता बांधायला बारामतीला. तर पुण्याला जायचं होतं पण तिथलं कॅन्सल झालं. म्हणलं बारामतीत बघू आधी. मग इकडे बघा कोण कोण आले तर आपल्या घरी मला न्यायला.
तुला न्यायला.
मला न्यायला आलं तर ह्यांना चांगली पारख आहे नवरीच्या साडीची आहे ना.
हं.
हा, मीच घेणार आहे, विषय नाही,
हं.
हा, विषयच नाही.
माझ्या चॉईस नाही.
हा, माझं काय मध्ये नाही, सगळं ह्यांच्या मनाने.
सगळं त्यांच्याच प्लॅनिंगने चाललंय या. हं.
तर आमचे मामा आहे ना.
हो.
तर चला, चहा पाणी काय केलं नाही कारण कुणीच नको म्हणतंय. इकडे केशव मामा आले तर.
मी नको म्हणलो नाही, तूच केला नाही, तोच केला नाही.
केलं
हे आता चेक करा ना, तिथं लगीन झाले होतं काय चेप पाजायचे. मामा म्हणे तिथं दारात बसा तुम्ही.
पुन्हा जवळ आहे तुमच्या.
हं. दारात बसून.
पाजत असते, पाजत असते.
फारच असते.
नाही मुदा म्हणलं बरं का.
हं.
आल्याला पाणी वगैरे दिलं आणि मी आणून दिलं की तुम्हाला.
कुठे हे ताईने दिलंय की कोणी आणलंय?
मी मग
तू आणलंय काय?
कोणी तर
काय
माझ्या ध्यानात नाही,
नेलंच आहे ना पण.
मी नाही आणलं.
ध्यानात नाही रे, ध्यानात नाही आप्पा.
हं.
आता ती नवरी आहे, तिला काम सांगतात का?
हा, मला काम सांगायचं नसतं नवरीला.
कुणाला?
तिला गडांगण खायला सांगायचं असतं.
वर्षभर आधीच.
वर्ष महिनाच राहिलाय की आता.
मग महिना का अजून लय दिवस टाइम आहे अजून.
अरे नवरदेव कोण असतो माहितीये का?
हा
देव असतो लग्न ते 16वा देव आधीपासून आणि लग्न होत आणि नवरी देवाची पत्नी.
हा. मग महिनाभर आधी काय देवच करून ठेवायचं काय
ह्यांना मग ह्यांना नसतं काम सांगायचं बाबा,
महिनाभर आधी?
नवरी नवरदेव.
हो, यांनी इथनं पुढं आता गणगण जेवायला रिकामी झाली, ह्यांना काय कोणी काम सांगायचं नाही.
ह्यांचं लाड करायचं असतं त्या. हा, काय सुद्धा नसतं काम ह्यांना सांगायचं, ह्यांचं सगळं काम आपण ऐकायचं.
ओके, आजपासून नाही.
काय म्हणते घे जाळून चल.
मग काय आता कामाला सुट्टी.
ए, तसलं तर काहीच नाही आता,
घे जाळून म्हणतात.
हं.
जाडून नाही काय नाही काय नाही.
खरं का?
हा, नाही नाही काय नाही, काम नाही करायचं.
बर,
बस्ता बांधलाय आता.
माझी कुलवरी.
कुलवरी तर बारकीच आहे.
कुलवरी या.
फुलवरीला काय म्हणत सगळेजण आधी तर म्हणतात कुठं बी कामाला मामी पुढं.
हा, असं की मग
मामा विषय काय असतं?
तर आता बस्ता बांधायला जायचंय बारामतीमध्ये. आधी आमचं प्लॅनिंग झालतं, कुठं झालं तुम्ही सांगा, तुम्ही सगळं चेंज केलंय, तुम्ही सांगा.
पुण्याला.
हा
फुरसुंगी.
पण कशाला आहे बारामती, काय कमी आहे का? आहे का नाही?
मग काय तर.
सगळं आहे बारामतीत.
पुण्यापेक्षा मोठी झाली बारामती.
हा ना, पुण्यात जाऊन तरी काय जायचं आणि एवढं इतके माणसं
हा, तुम्ही बरोबर बजेट सांगितलं, कारण आपलं तेवढा तितका खर्च झाला असता ना तिकडं.
जायला यायला गाड्या न्यायच्या दोन, डिझेल, जेवण, 10-12 माणसं न्यायची, सगळ्यांची आपदा होण्यापेक्षा आपलं बारामती एक नंबर आहे.
हा.
तिथं बघूया 3-4 दुकानात चांगल्या चांगले कपडे, काय अडचण आहे तेव्हा.
हम्म.
उलट तिकडं जायला 10-15 हजार खर्च व्हायचा ते.
माझं लय टेन्शन कमी झालं काल तिकडं जायचं ना, डोकं लय दुखत होत.
<laughs> मग
खरंच डोकं दुखत होतं, म्हणलं काय कसं व्हायचं काय माहिती आता.
तिकडलं लय अवघड आहे, त्यातलं बी लय हुशार माणूस लागतंय
म्हणलं
आणि असं
पुण्याला.
हुशार माणूस एवढं मोठं आहे की इथं आहे तर.
नाही, पण तरी पण लय हुशार माणूस लागतंय ती पुण्यात.
ते
मला
तिकडं कोण आहे मग दाजी?
काय आम्ही गेलो गाडी घेऊन.
रात्री रात्री गोळ्या आणायला लावल्यात, म्हणजे मला जायचं ते उलटीच्या गोळ्या आणू. ते दोन गोळ्या तरी घेऊन आलो रात्री.
आणि ही तर मोटरसायकलवर यायची या आणि
खरंच मी गोळ्या आणायला लावल्या तर.
हा, मग तेच
अं?
गोळ्या तर
तरी पण होत,
म्हणलं.
आणायला लावल्यात.
तरी पण उलट होत.
सकाळचा ना, सकाळचा प्रवास मला सहन होत नाही, खरं सांगते, कुठं का ना.
मला तात्या म्हणला पुन्हा एक टू व्हीलर घ्यायची, त्याच्या दोन माणसं असलं ऊन आहे,
हा हा हा.
पण आता ह्यांची एक टू व्हीलर येते का?
डिहायड्रेशन झालं काय करायचं परत.
आपा येतात पुन्हा मागणं तुम्ही बघितलं होतं.
येणार ना, आई येणार म्हणलं आपण पण गाडीवरच, कारण बावड्याला मला आपणला आईला आमच्या चौघांना गाडी जमत नाही.
हा, येणार की आपा. आपा पण येणार. गाडी जमत नाही, पुन्हा दोन टू व्हीलर वाढल्या किती सगळ्यांची आपदा.
हा, दोन मोठ्या गाड्या दोन.
त्यापेक्षा आपलं बारामतीत काय कमी नाही.
तुमचं काय? हा, इकडे इकडे की ताईकडे. अगं तू मैत्रीण आली बस्ता बांधायला आणि अशी लपून बसती वय. हा, नाही नाही, बस्ता बांधायला आल्यावर मग असंच असतंय. चल ये इकडे.
असू द्या, असू द्या.
हा,
आता आई पण आली, आता निघायचंय बघा. का लय उशीर झालाय आधीच तर.
तरी बरीच कमी झाली ती इथून.
चला मग आणा दूध आपलं, निघा बसा गाडीवर आता.
हा,
ए, दूध प्यायचंय काय मामी?
चहा पाणी दूध प्यायचंय
कशाला दूध?
<laughs>
म्हण.
आणजा आपलं आपल्या आत्याला आमच्या चालवलंय दूध आण.
दूध आण.
कांदे कस काय निघलेत बघा की.
कुठे?
ती काय जांभळी खाली एवढ्या रानात अजून इकडचं ना पाच सहा वाप काढायचं राहिले
ठीक आहे.
हो, इथं होता कांदा, शूटिंग केलं की तेव्हा.
तर. हा हा,
देऊ का मग माझा?
ए, तरी ते पैसे ठेवा तिथं.
चष्मा राहिला का? हा नको आता काय करायचं या घरात ठेवा होत्या न परत
दाजी चला उरका.
दे, ठेव तुझं.
दाजी, उन्हाने तापतय परत
जायचंच आहे की पुण्याला.
पोळ्या ते.
चला.
हा,
बा कांदा बघा चला.
उन्हाने तापतय परत चला.
चला चला.
ए ताई, धर की गोळ्या खा.
नको आहे बाबा नको आता कशाला, काय लय लांब जायचंय होय तेव्हा.
राहिला का?
जिमे बसली तू निवांत?
घरी यायचं की एक दिवस पण काय नाही.
ह्या साईडला इथवरच टाकले ती अशा बारीक चिंगड्या.
हे पण का झाकून ठेवलं नाही?
ती आता सकाळी टाकलाय.
कांदा झाकल्यावर कलर येतो चांगला. म्हणजे हे सावलीतलाच नेमका झाकलाय.
हा सकाळी टाकलाय. हा ही ना हे का ही मोठा आहे, इथून इकडे ह्या चिंगड्या टाकले तर.
नाही, हे पांढरा पडतो, ह्याला बी झाकाय पाहिजे होतं काहीतरी.
पण चांगला निघलाय का ही एवढा कांदा एवढ्या रानात एवढ्यातलंच काढलाय.
चांगला आहे, चांगला.
ती का ती साईट अजून राहिली काढायची.
तरी भरत्याला 50 पिशव्या 40.
हा ना, पण त्याला बाजारच नाही की, बाजार पाहिजे होता.
हा, येईल की हळूहळू, काय नाही होत झाकून तुला.
जांभळं खायला या बर का.
मग दरवर्षी जास्त
हा <laughs> जांभळं आता यायला लागल्या तर.
लय लागले.
आव आलेत ना, आलेत की याला पण असं पुंचक पुंचक आलेत की जांभळाच.
आमच्या इथं पिकायला लागले.
होय इथली नाही आता लागायला लागली ती.
लय लवकर येतात. सिटीच्या लग्नापर्यंत सगळं होतंय.
हा का इथली ना बरोबर खायला येतात बघा त्या टायमिंगला.
आमच्यातल्या जांभळाला पण उशिराच लागले ते, त्या वर्षी उशिराच लागले.
हा ना, याला या जांभळं तेव्हा का तिथं अशी मोठी झाले. सकाळच्या व्हिडिओ मध्ये मी दाखवलं पलीकडच्या साईडला येतं. चला यांचं काय चाललंय, प्लॅनिंग चाललंय, कोण कोण बसणार आहे, कसं कसं जायचं या.
पप्पा
हा,
हा कोण कोण बसणार आहे, कसं कसं जायचंय,
मग चाललंय आता कसं नियोजन चाललंय आमचं.
मन्या
काय बघतोय? हा
नियोजन चाललंय.
नाही होती का नाही?
मण्याला बाहेर काढताय.
हा,
मन्याला गोल्याला
हा
बाहेर करा
बाहेर काढायचं.
घरात बसन नाही तर ती.
तर ते तिथे जगत होईल, तिथे जगत होईल, तिथे राहील आतमध्ये.
हा घरात राहिला ना तर मग ती कोंडून राहील, मग वरडत बसन. हाय का नाही म्हण्या? आम्ही जाणार आहे आज बाहेर. हा हा तू चल बाहेर.
उरक उरक, उशीर झाला. किती वाजले?
हम्म.
ते मामी मामी काय म्हणते बघ की.
शंभू झाले 8 की.
हा साडे
10:30 वाजले. उरक उरक. हा, 10:30 वाजले, 11:30 12 वाजता जायला मग उन्हाचं बस.
पांडूचा फोन आलता, म्हणला ताई इतका उशिरा असतो ये लवकर. म्हणलं हीच याय नाही तर मी काय करू.
कोण आमच्यापाशी नको आणू, मी 1.5 तास झाला आलेलो
चल
वय वय 1.5 तास सगळ्यांच्या मागणं आला आणि 1.5 तास झाला आलेलं.
आणि तू आणली लागायला.
चल चल, ए पुरे लाव दरवाजा.
ए गोल्या घरात नाही यायचं, मण्यालाच बाहेर काढायचंय. काय खिडक्याही लाव ग.
बर चला मामी बोला दोन शब्द आणि करू व्हिडिओला येण.
दोन शब्द काय
मग कसं काय वाटतंय आता बस्ता बांधायला चाललो या?
चांगलं वाटतंय. आता कळतंय इथनं पुढं करताना काय काय करावं लागतंय ते.
आता एक महिनाच राहिला, आता कंटिन्यू तुम्ही इथं राहायचं सारखं करू लागायला सांगायला सगळं.
कळण की मला आता, कळण की आता काय काय करायचंय ते.
हा कळन ना?
हा, आता इथनं मागं कोणीच केलेलं ना, आईने नाही केलं, बापाने नाही केलं, भावाने नाही केलं, आता तुमच्या पहिली बारी
हा सगळं करायचं पण काय सुद्धा हुकून द्यायचं नाही.
करायचं की.
आई तुम्हाला कसं वाटतं या नातीचा बस्ता बांधायला चाललाय तर?
चांगलं ते चांगलं छान वाटतंय ते.
हा
आज आता नात जायची म्हणल्यावर आज.
हा नाच हा.
नातीसाठी नत करायची या.
होय,
हा नात नांदायला जायची बस्ता बांधायला.
चला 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 उरका.
रडू नका हो, मला पण रडायला येतंय मग. चला
चला चला चला उरका.
जवळ असलं लांब असलं तरी शेवटी आता
आईचं मन भरून आलंय या, तसंच असतं या. मग बघा
हॅलो, बारामती बारामती.
तुम्ही एकीसाठी ना आम्ही चार तीन दिल्यात, एक राहिली की आमच्या बशी.
एक राहिली अजून. हा
साक्षीच जमलं का? ते झालं
ते मी बघितलं का सगळं, ते मिटलं का?
नाही झालं जमलं या.
झालं आत्ता ती पण आत्ता एवढ्यात.
म्हणजे ते धरली ना.
हाय तिचं पण या.
ह्याच्या आधीची.
हा
होय
हा शिकायच्या आधी साक्षी.
चला तर चला आता आम्ही निघतो बारामतीसाठी. आता बराच उशीर झालेला आहे, सगळी आलेली आहेत. आणि स्वीटी ताई तुझं उरकलं का ग? हा
उरकलं उरकलं.
कुत्र नाही ते मांजर आहे. राहू दे राहू दे.
काय तसं का बांधलंय? काय करते मग?
अगं म्हणजे हे असं बांधते.
दुसरी ओढणी घे ना.
ती दिसते ती ह्याच्या काहीतरी ते काहीतरी गोळा करायला असल्यावर पोरगी वाटते.
राहू दे केस बांधायला. नाही कशाचे काय माहिती, तर गहू दे मग.
ड्रेसवरची आणि कशावरची काय त्याच्यावरची नाही.
ह्याच्यावरची नाही ना, त्यामुळे आपलं सेफ्टी केस
बरं हा असू दे.
हा
वेगळं दिसते जरा आहे का ना?
वेगळे दिसते.
अगं पण दुसऱ्या स्टॉल आहे ओढण्या दुसऱ्या, तसं का करते या? हा
काहीतरी दिसते.
चला नानांना पण यायचं होतं पण गाड्यांवरनं चाललंय आणि फक्त साड्याच घ्यायच्या त्याच्यामुळे नाना नाहीत येणार.
दरवाजा लावला ना तिला. आणि दुःख पडते ना त्याला.
हा हा
होय, ते कुलप लावायचं नाही.
मग काय मग
लावायचं की करते की तू उरकते की.
लावा ना पटकन मग तुम्हाला टाइम.
बर चला करा व्हिडिओला येण तुमच्यापाशी.
चला आता आम्ही निघालोय स्वीटीच्या लग्नाचा बस्ता बांधायला.
हा
नाही लागणार.
तर व्हिडिओ मध्ये बघा कसल्या कसल्या आम्ही साड्या घेणार आहे.
हा आपणच्या चॉईसनी.
मी साडी बरोबर चॉईस करतोय का मला बी सांगा. बघू आता निघू.
आपाची चॉईस मला एवढं असताना माहिती, कारण की आपाचं कपड्यात दुकान होतं जेऊरमध्ये.
खरं काय
जेऊरमध्ये हा
किती 15 वर्षापूर्वी
आपाला पहिल्यापासून ओळखतो तू?
15 वर्षापूर्वी.
मग आपा काय असं लय लांब आहे इथं?
आपाचं
8 वर्ष, 8 वर्ष मी कपड्याचं दुकान चालवलं, 8 वर्ष.
नाही जवळच आहे तर. हा
कोंड्यात गाव आहे मामाचं.
हो जेऊरमध्ये.
मी दुकानात कपड्याच्या कामाला होतो, आपापशी टाइमपास बसायला जायचो.
त्यांचं गाव, मामाचं गाव कोंड्याच आहे.
होय मुलगी कोंडीचीच केली ना तुमची भाऊजे?
हा चुलत मामाची.
हा
आणि ह्यांची लिंबुऱ्याची.
केशवचं दुकान समोर होतं, सोमन केशव समोर, आणि सोमा केशव आणि मी आम्ही तिघ जण दिवसभर एका जागेवर असायचो
हा हा हा
कुठल्या कुठल्या
होय.
5-6 वर्ष.
दुकानात होते?
ते फर्निचरचं दुकान होतं, मी काम सोडल्यावर सोमा परत तिथं कामाला गेला.
फर्निचरचं कोणतं गाव? कुठल्या लाईनला?
होतं एक जेऊरला फर्निचरचं दुकान.
काय माहिती मी तुम्ही ज्या इथं आलात ना पांडू बरोबर तेव्हापासून ओळखती या.
मोबाईलच्या दुकानासमोर होतं एक दुकान फर्निचर.
हा नाही, केशवची आमची ह्यांची सगळ्यांची लय जुनी ओळख.
हा
जेऊरला कपड्याचं दुकान होतं तेव्हापासून.
हा चालते, असू द्या. आपण चॉईसने आता सगळे कपडे काढायचे ती. चला, ए चला ग, चला चला.
चल डांबरेल तिकडे जा.
हा ओके, चला बाय बाय करा, व्हिडिओला एंड करा.